जय लहूजी. आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
मागण्या आहेत.
नमस्कार, माझे नाव मीरा संतोष हनुमंते. मी समुद्रवाणी गावचे लोकनियुक्त सरपंच आहे. माझी मागणी येत्या गेलेल्या 6 तारखेला ग्रामपंचायतमध्ये एक मासिक सभा घेण्यात आलेली आहे. ती मासिक सभा मला न सांगता, मला न विश्वासात घेता घेण्यात आलेली आहे आणि त्याच्यामध्ये जे काही खोटे ठराव पारित करण्यात आलेले आहेत ते सगळे रद्द करण्यात यावे.
आपल्या परवानगीशिवाय झालेला आहे?
हो, माझ्या परवानगीशिवाय झालेला आहे.
काय ॲक्शन घेतली का नाही?
त्यांनी काहीच ॲक्शन घेतलेले नाही.
कारण काय आहे?
कारण त्यांना राजकीय पुढाऱ्यांचा वरून प्रेशर आहे, त्याच्यामुळे त्यांनी याच्यामध्ये काही प्रक्रिया हे घेतलेले नाही.
गावातले नागरिकांच्या प्रतिसाद सरपंचाच्या साईड नाही का ग्रामसेवक?
नागरिकांचा प्रतिसाद सरपंचाच्या बाजूने आहे. ह्या ठिकाणी त्यांची दिशाभूल केलेली आहे आणि 30 तारखेच्या मासिक सभेमध्ये ग्रामसेवक मॅडमनी माझ्यासोबत आरेवारीची भाषा करून जातीय द्वेषामधून मला त्यांनी घालून पाडून अवमानित करून बोललेलं आहे. त्यामुळे माझी दुसरी मागणी अशी आहे की ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा.